मनपूर्वक स्वागत आहे तुमचं YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या ठिकाणी जी जिल्हा न्यायालय भरती आलेली होती स्टेनोसाठी, लिपिकसाठी आणि शिपाई हमाल या 3 ते 4 पदांसाठी जी भरती आलेली होती, काल तिची फॉर्म भरण्याची मुदत या ठिकाणी संपून गेलेली आहे आणि बऱ्याच मुलांच्या या ठिकाणी फॉर्म भरणे बाकी राहून गेलेले आहे. तर बरेच मुले या ठिकाणी बोलत आहे की मुदत वाढून भेटेल की नाही. काल 6 वाजता मुदत संपून गेलेली आहे, त्याच्यानंतर वेबसाईट बंद पडून गेलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षा कधी होईल, नोट्सबद्दल आणि मुदत वाढून भेटेल की नाही संपूर्ण चर्चा करणार आहोत. सोबतच एकूण या ठिकाणी फॉर्म किती आलेले आहे, जिल्हा न्यायालय भरतीसाठी एकूण किती फॉर्म आलेले आहे सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. जर तुम्हाला या भरतीमध्ये क्रॅक 100% सिलेक्शन पाहिजे असेल तर नक्कीच आत्ताच YBD Academy या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी फॉर्म किती आलेले आहे हा एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर किती आले, फॉर्म किती आले हा पहिला मुद्दा आहे. त्याच्यानंतर मुदत वाढवून भेटेल का, मुदत वाढवून भेटेल की नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी परीक्षा कधी होईल, परीक्षा कधी होईल, परीक्षा कधी होईल आणि तुम्हाला या ठिकाणी 30 पैकी तुम्हाला 25 प्लस गुण कशा प्रकारे मिळवता येतील याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी मुद्दा आलेला आहे फॉर्म किती आलेले आहेत या पदासाठी. तर मित्रांनो, आपण जे या ठिकाणी क्लर्क आणि स्टेनोचे काढलेले नाही, परंतु या ठिकाणी काल मी जवळजवळ 10 ते 12 फॉर्म भरलेले आहेत. त्याच्यानुसार मी तुम्हाला काही आकडे सांगणार आहे. तुम्ही या ठिकाणी जर सकाळी मी 11 वाजता, सकाळी 11 वाजता एक फॉर्म भरला, सकाळी 11 वाजता, तर या ठिकाणी 2 लाख काल भर का, कालचं सांगत आहे, काल 2,25,000 पर्यंत फॉर्म आलेले होते सकाळी 11 वाजता. त्याच्यानंतर मी 2च्या दरम्यान एक फॉर्म भरलेला होता. त्याच्यानंतर 2च्या नंतर एक फॉर्म भरलेला आहे, 2,80,000 पर्यंत त्यावेळेस अर्ज आलेले होते. आणि त्याच्यानंतर मी पुन्हा जे या ठिकाणी 3 4 2 3 फॉर्म भरले, त्याच्यानंतर शेवटचा मी फॉर्म भरला होता या ठिकाणी बघू शकता 4 वाजून 48 मिनिटाच्या दरम्यान हा एक मी फॉर्म भरलेला होता. त्याच्यानंतर त्याच्या 4 वाजून 48 मिनिटाला फॉर्म किती आलेले होते तर बघू शकता 3 लाखाचा आकडा प्लस गेलेला होता. 3,05,6,000 असा काहीतरी आकडा होता. म्हणजे माझ्या अंदाजे एकूण फॉर्म तुम्हाला या ठिकाणी 3,25,000 पर्यंत, 3,25,000 पर्यंत जिल्हा न्यायालय लिपिक आणि स्टेनो सोडून हमाल आणि शिपाईसाठी 3,25,000 पर्यंत अर्ज आलेले आहेत. जास्त अर्ज आलेले नाहीत. एकदम चांगला मौका आहे. तुम्ही परीक्षा क्रॅक करायची, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. संपूर्ण माहिती परीक्षा कशी क्रॅक येईल, कोणकोणते टॉपिक आहे जे पुढच्या व्हिडिओमध्ये परीक्षेमध्ये नक्की कोणत्या टॉपिकांचा अभ्यास करावा हे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
त्याच्यानंतर बऱ्याच मुलांचे प्रश्न राहिले की मुदत वाढून भेटेल की नाही. तर मित्रांनो, काल या ठिकाणी मुदत या ठिकाणी बरोबर टायमिंगवरती या ठिकाणी त्यांची वेबसाईट त्यांनी बंद करून टाकण्यात आलेली होती. तर याच्याबद्दल मुदत वाढवण्याबद्दल कोणीही या ठिकाणी चर्चा उठवत नाही, कोणीही या ठिकाणी आवाज उठवत नाही, त्याच्यामुळे मुदत वाढण्याचा चान्स कमीच आहे. समजा जर मुदत वाढली तर लगेच आपल्या YBD Academy या युट्यूब चॅनलवरती आणि टेलिग्रामवरती तुम्हाला 100% लगेचच अपडेट दिली जाईल. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घेणे गरजेचे आहे. मुदत वाढण्याबद्दल अजून कोणते या ठिकाणी कोणीही आवाज उठलेला नाही, कोणी या ठिकाणी चर्चा केलेली नाही. तर या ठिकाणी मुदत वाढण्याचा चान्स कमी आहे, 90% चान्स कमीच आहे, फक्त 10% वाढण्याचा चान्स आहे. मुदत वाढण्याचा चान्स खूपच कमी आहे. याच्याबद्दल कोणताही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याच्यानंतर परीक्षा कधी होईल? तर मित्रांनो, अजून या ठिकाणी TCS चे पेपर चालू झालेले आहेत आणि या ठिकाणी वेगवेगळ्या TCS कडे कंपनीच्या परीक्षा देण्यात आलेल्या आहेत, या कंपनीकडे वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या परीक्षा देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर जानेवारीमध्ये SSC GD आणि फेब्रुवारीमध्ये SSC GD March एप्रिलमध्ये होणार नाही, तर जानेवारी च्या एंडिंग पासून होऊ शकते. फेब्रुवारीच्या एंडिंग पर्यंत SSC GD संपून जाईल. तर माझा अंदाज ही परीक्षा SSC GD च्या अगोदरच कव्हर केली जाईल. म्हणजे बघू शकता जानेवारीच्या एंडिंग पर्यंत 100% तुमची परीक्षा होऊन जाणार आहे. येणाऱ्या 10 ते 12 दिवसामध्ये, 10 ते 12 दिवसामध्ये तुमची परीक्षेच्या तारखा देखील जाहीर होऊन जाणार आहेत. TCS लवकरच एक्झाम घेऊन टाकते, त्यासाठी जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तुमची 100% परीक्षा होणार आहे. जानेवारीमध्येच परीक्षा होऊन जाईल TCS ची. त्याच्यानंतर राहिले या ठिकाणी परीक्षेमध्ये 30 गुणांची तुमची जी लेखी परीक्षा होणार आहे, त्याच्यामध्ये 30 प्लस गुण, 30 गुणांची होईल, 25 प्लस गुण तुमचे कशा प्रकारे या परीक्षेमध्ये मिळू शकतात आणि कोणकोणते टॉपिक वाचायचे त्याच्यावरती मी या ठिकाणी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. सर्व जे महत्त्वाचे टॉपिक आहे, TCS कोणकोणते टॉपिक विचारते त्याच्यावरती तुम्हाला मी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. आणि ही प्रश्नपत्रिका सोप्या प्रकारची प्रश्नपत्रिका असते, परंतु TCS हे सेंट्रल लेवलचे प्रश्न विचारत असते. सेंट्रल लेवलचे प्रश्नपत्रिका विचारल्यामुळे हे प्रश्न GK तुम्हाला हार्ड जाऊ शकतात. त्यासाठी TCS कोणकोणते टॉपिक विचारते याच्यावरती आपण 100% एकदम महत्त्वाच्या नोट्स बनवलेल्या आहेत. सोबतच या ठिकाणी प्रश्नपत्रिका देखील बनवलेल्या आहेत. 20 ते 25 प्रश्नपत्रिका बनवलेल्या आहेत. या प्रश्नपत्रिका कशा प्रकारे घेऊ शकतात आणि 30 पैकी 25 कशा प्रकारे मार्क मिळवू शकतात या प्रश्नपत्रिकांमध्ये एकदम महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेले आहेत. आणि टॉपिक वाईज जर तुम्हाला नोट्स पाहिजे असतील GK च्या स्पेशल, या प्रश्नपत्रिका 20 ते 25 प्रश्नपत्रिका प्लस तुम्हाला या ठिकाणी स्टडी मटेरियल उपलब्ध करून देणार आहे. किती रुपयामध्ये? फक्त 120 रुपयामध्ये. तर 120 रुपयामध्ये या सर्व या ठिकाणी नोट्स तुम्हाला उपलब्ध होणार आहे. या नोट्स खरेदी करण्यासाठी तुम्ही बघू शकता, मी हा तुम्हाला नंबर सांगत आहे स्क्रीनवरती 91 39 या ठिकाणी 64 31 99 या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी कॉल करायचा नाही, कॉल करायचा नाही. तुम्हाला नोट्स ज्याला घ्यायचे आहे त्यांनी डायरेक्टली या नंबरवरती 120 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि जिल्हा न्यायालय भरती नोट्स असं पाठवायचं आहे. तुम्हाला लगेच या ठिकाणी पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवल्याच्या नंतर तुम्हाला लगेच नोट्स उपलब्ध होऊन जाईल. तर मित्रांनो, या भरतीबद्दल अजून तुमचा कोणताही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा, त्याचं उत्तर दिला जाईल. तर मित्रांनो, आणि जर डाऊट असेल तर मला देखील तुम्ही माझ्या नंबरवरती या ठिकाणी बघू शकता 70 57 49 44 93, 70 57 49 44 93 या नंबरवरती फक्त कॉल उचलला जाणार नाही, फक्त व्हॉट्सअपवरती तुम्ही याच्यावरती मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सबस्क्राईब नक्की केला असेल तर तुमचं सर्वांचं धन्यवाद. फक्त सबस्क्राईब न करता तुम्ही जायचं नाही, सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.